Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त 11 रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: 100% खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले 100% शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक 7710006677. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड जामसंडे शहरातील सडा शाळा येथे मद्यपान करून मद्यपानाच्या बॉटल शाळेच्या अंगणात टाकल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. याची दखल घेत मंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दयानंद पाटील यांनी या शाळेला स्वखर्चाने CCTV बसवून दिले आहेत. यूथ फोरमचे अध्यक्ष ॲडव्होकेट सिद्धेश मानगावकर यांनी आपल्या टीमसह या शाळेच्या अंगणात रात्रीच्या वेळेस गस्त घालण्यात येईल असे आश्वासन या शाळेच्या शिक्षकांना दिले आहे. आपल्यासोबत जोडले जात आहेत या शाळेचे शिक्षक सचिन जाधव सर. सर, काय सांगाल याबाबतची अधिक माहिती?
नमस्कार. काल आम्ही एक फोटो शेअर केला होता. या शाळेच्या आवारामध्ये काही समाजकंटक येऊन मद्यपान करतात आणि त्या बाटल्या इथे या शाळेच्या परिसरामध्ये टाकतात. असा फोटो आम्ही समाजमाध्यमावर प्रसिद्ध केल्याच्या नंतर खूप विविध प्रकारच्या प्रतिक्रिया तिथं आल्या. यूथ फोरमचे सिद्धेश माणगावकर यांनी शाळेच्या आवारामध्ये आम्ही रात्री गस्त घालू असे आश्वासन दिले, तर युवा मोर्चाचे दया पाटील, जे आदर्श शाळा देवगड सडा या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांनी शाळेमध्ये तात्काळ धाव घेत शाळेच्या परिसरामध्ये CCTV बसवू असे आश्वासन दिले आणि त्यांनी आज आपला शब्द खरा केलेला आहे. आपण पाहू शकता, इथे काम चालू आहे. माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या प्रेरणेतून दया पाटील यांनी शाळेला विविध अँगलवर 4 CCTV कॅमेरे बसवून दिलेले आहेत, ज्याच्यामुळे ह्या परिसरावर चांगली करडी नजर ठेवता येईल आणि शाळेच्या भौतिक सुविधांच्या नासधूसीपासून बचाव करता येईल. दया पाटील यांच्या या सामाजिक कार्याचा आम्ही गौरव करतो.
असंच काम त्यांनी याही पुढे चालू ठेवावं अशा सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि सर्व प्रसारमाध्यमांनीसुद्धा सामाजिक बांधिलकीचा हा प्रश्न उचलून धरला होता. त्या सर्व समाज माध्यमांचासुद्धा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो शाळेच्या वतीने. Thank you.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.